नमस्कार मित्रांनो, मी तेजस गुरव, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आपण सकाळी गेलेलो फिशिंगसाठी आणि पहिल्यांदाच भला मोठा मासा पकडला इकडे. तर ही कानई आहे, जिताड आहे, आपल्याकडे कोकणात कानई बोलतात तिला. आणि तिलाच आता कटिंग करण्याचं काम चालू करणार आहोत. पहिल्यांदाच एवढा मोठा मासा कापायचा आहे आपल्याला. तर खतरनाक पीस भेटलाय आणि पहिल्यांदाच एवढा मोठा मासा लागला गरीला आपल्या. तर टास्क असणार आहे माझ्यासाठी एवढा मासा कापायचा म्हटल्यावरती. बघूया कसा जमता काय. तर जाम मजा आलेली. व्हिडिओ बघितला नसेल डिस्क्रिप्शनमध्ये लिंक असेल, तिकडे जाऊन नक्कीच बघा. तर आधी सध्या तरी कापूया. उन्हातच बसलोय कापायला आणि खवळं बघा केवढे आहेत ही बघा.
केवढे काका
आणि हो हे का दाखव. आणि ह्यो आमचो चॅम्पियन आहे स्वरांश, बसलो इथं बघू. तो म्हणता केवढी आहे काका. तर काटे आधी कापूया, मोठे मोठे. बघा कसले काटे आहेत. हा बघा केवढा आहे, पाठीवर बघा कसला काटा आहे, खतरनाक, म्हणजे बिग साईज आहे. चार किलो सहाशे ग्रॅम, म्हणजे पाच किलो फक्त चारशे ग्रॅम कमी आहे. ऑलमोस्ट पाच किलोचा मासा पकडलोय फायनली. काय रे उडाला,
किती उडाला माप उडाला.
मग उडाला. ही टास्कच आहे.
कुत्ता बघ किती बोलतो मारणाचे कुत्ता किती ते बघ किती बघत
काय हड हो घे घेऊन हो घेऊन जा.
सगळे कापलं उलट
इकडे उन्हातच बसलोय आणि ह्यो तापणार आहे. ह्यो काय उठणार नाही <laughs> होईपर्यंत. हो तापत. ऊन लागता की तुका? हा
टोपी घातलेलीच नाही.
मग टोपी घालून यायचो ना. हा ताप ते बस, सावलीत उभं राह.
मरणाचे खावला.
मरणाची खवळा म्हणता स्वराज.
दुसरी बाजू क्लीन करूया. हा आमचा मांजरू नाही हा, ह्याचा ह्याचा कोणाचा आहे?
माझा.
तुझा आहे ना? आमचा बेला असला काय बघित पण नाही, फक्त शिजवल्यावर खाता मासो आहे, असला कच्चा मासा नाही खात ती.
घाबरला बाबा बसला जाऊन.
तर घाबरला असेल बघूनच.
काय बघता तिथून.
गाडी गाडी येते का बघ.
खवळ तर काढली, तर आता कापूया.
पोटात काय आहे बघ.
बोत बघ केवढा आहे. ही बघा, ही हवेची पिशवी आहे आतमधली, बोत बोलतात त्याला. आणि घोळची असते ना ती खूप महाग जाते, तीच ही पिशवी केवढी आहे बघा. तर कान्यामध्ये पण असते मोठी,
कमी कपडे
बोनलेस.
वरती बाकीचे बाकीचे बाकीचे
हे बघा असे पीस करतोय, मोठे मोठे असेच होणार, पण बोनलेस आहेत.
तर इकडे बघताय फायनली मासा कापून झालाय. हे सगळं बोनलेस आहे. हे बघा एवढे एवढे पीस आहेत, सगळे बोनलेस पीस आहेत. ह्याच्यामध्ये काटा वगैरे नाही आहे, सगळे काटे वगैरे इकडे आहेत. पण ह्याच्यामधून पण मांस खूप आहे मध्ये मध्ये. हे बघा, तर ह्याचं तर ह्याचं कसं माहिती आहे रसो भारी होईल. हे सगळं बोनलेसच आहेत, एक नंबर पीस आहेत, मटणासारखे चिकनसारखे. हे बघा मोठे मोठे खतरनाक. काय बनवूचा ह्याचा ह्याचा काय काय बनवूचा
कशाच? आज नाही काय बनवायचं, उद्या
ताज उद्या काय बनवूचा?
फ्राय करायचं.
फ्राय करायची आणि ग्रेव्ही बनवायची. ग्रेव्ही पण बनवून बघूया कसं टेस्ट लागते. तुका विचारचा राहिला कसं वाटलं मासो?
लय मोठं.
लय मोठं होतो ना. तर कविता शूट करत होती मगाचपासून. तर ओके, तर आता रेसिपी उद्या. तर आता हे सगळं फ्रीजमध्ये ठेवतो टाकून, कारण असाच पूर्ण ना फ्रीजमध्ये राहिला नसता, त्याच्यामुळे कट केला नाही तर उद्याच कट केला असता ॲक्च्युली. पण आता मस्तपैकी पॅक करून ठेवून देऊया. तर मित्रांनो इकडे रेसिपीला सुरुवात करूया. एवढे पीस आहेत ना, हे फ्राय करायचे आहेत. आणि पीस बघताय एक नंबर आहेत, खतरनाक. तर ह्याच्यामध्ये काटा वगैरे अजिबात काहीच नाही, बोनलेस पीस आहेत पूर्णच्या पूर्ण. तर मोठा मासा असेल ना तर असे पीस येतात मस्तपैकी बिना काट्याचे. तर मस्तपैकी फ्राय करूया. त्याच्यासाठी आधी पेस्ट बनवूया. कोथिंबीर आहे, पुदिना आहे, लसूण आहे, आलं आहे आणि दोन मिरच्या आहेत. तर ह्याची पेस्ट बनवूया, म्हणजे टेस्ट खतरनाक येईल. आणि आम्ही रेसिपी सुरुवात केलेली जस्ट, आणि लाईटीन मारला ना कल्टी, त्याच्यामुळे आता पेस्ट पाट्यावर बनवू घेऊया. <laughs> आणि हे पीस दिसत आहेत तुम्हाला मिक्स आहेत, म्हणजे ह्याच्यामध्ये पण बोनलेस आहेत बरेच. आणि जे काट्यावाले पीस होते ना, हे बघा त्याच्यामध्ये मांस पण आहे बरंच खूप सारं. तर ह्याचं कालवण बनवायचं आहे आपल्याला, ग्रेव्हीवालं कालवण बनवायचं आहे आपल्याला. तर आई पेस्ट बनवेपर्यंत ह्याला मीठ लावूया, म्हणजे मीठ लागेल एक नंबर असं. ह्याला आपण लावून ठेवूया. आणि ही हळद. तर फ्रीजमध्ये ठेवलं होतं ना, पाणी सुटलंय बघा, तर ते ॲड होईल मसाल्यात.
तर दररोज आपण मिक्सरवरती वाटतो, आज पाट्यावरचं जेवण खाऊया. ही बघा कशी पेस्ट झाली, मिक्सरसारखी एकदम मस्तपैकी. इकडे बघताय आपली पेस्ट रेडी झाली मस्तपैकी. तरी पेस्ट टाकूया, मसाले टाकूया, मिरची पावडर. आवाज येत असेल बॅकग्राऊंडला कुत्र्यांचा वगैरे. घरामध्ये रेसिपी बनवलात ना की असा विषय होतो. हा चिकन मसाला आहे, हा गरम मसाला आहे. ओके, तर एकत्र करूया. ही कोकमा आहेत आणि मसाला एक नंबर असा लागलाय. हे थोडंसं लिंबू पिळूया म्हणजे आंबटपणा चांगला येईल एकदम. तर आता थोडा वेळ ठेवूया आणि कालवण बनवायचं आहे ना त्याचं वाटप बनवूया तोपर्यंत, म्हणजे ह्यांना मसाला पण चांगला लागेल. हे फ्रीजमध्ये ठेवूया थोडा वेळ, पंधरा मिनटं. तर इकडे कालवणासाठी वाटप बनवतोय. कांदा, टोमॅटो आहे, कोथिंबीर आहे, थोडासा पुदिना आहे, लसूण आहे. आल्याची पेस्ट आपण ह्याच्यामध्ये आलं जास्त टाकलं आहे, त्याच्यामुळे वाटपामध्ये आलं वापरूया नको जास्त. ओल्या खोबऱ्याचं वाटप बनवायचं आहे. हे ओलं खोबरं आहे, तर फक्त कांदा आणि टोमॅटो भाजून घेऊया फक्त तेलामध्ये परतून थोडंसं. टोमॅटो पण भाजूया, थंड होऊ देत थोडं, मग मिक्सरला लावूया सगळं मिक्स करून. तर हे बघा वाटप झाले रेडी मस्तपैकी. कांदा, टोमॅटो, लसूण, मिरची फोडणीसाठी रेडी केलं आहे. तर आता मस्तपैकी आधी कालवण बनवूया, नंतर मग मच्छी फ्राय करू. ही पेस्ट आहे मग आजची, आलं, लसूण, कोथिंबीर, पुदिना, हे रेग्युलरवाले मसाले, मिरची पावडर आहे, हा चिकन मसाला आहे आणि हा आहे गरम मसाला. हळद टाकूया थोडीशी. ही लसूण, दोन मिरच्या हा टाकला, कांदा, तेल सुसाटमध्ये गरम झालं.
हा टोमॅटो टाकूया. आपण वाटप टाकणार ना त्याच्या अंदाजाने ह्याच्यामध्ये मसाले टाकायचे. ही मिरची पावडर टाकली, सेम मसाले, ही हळद टाकली थोडीशी, हा टाकला गरम मसाला आणि हा टाकला थोडासा चिकन मसाला. तर मसाले जास्त जळायला द्यायचे नाही, हे वाटप टाकूया आता. तर फायनल इकडे मासे आपले, पाणी टाकूया. मासा शिजायला अशी खतरनाक ग्रेव्ही व्हायला पाहिजे, तर शिजू दे आता मस्तपैकी. थोडंसं पाणी अजून लागेल, बस पाणी टाकलं. तर मीठ मगाशी टाकलं आहे, त्याच्यामुळे मीठ टाकायची गरज नाही, लागलंच तर नंतर टाकू थोडंसं. ही कोथिंबीर टाकूया, तर ही चिंच टाकूया. आता दहा मिनिटात आपलं कालवण रेडी होईल. मासे शिजायला काही जास्त वेळ लागत नाही, दहा मिनिटात कालवण रेडी. तर इकडे तवा ठेवला आहे, मासा फ्राय करूया. तेल टाकलं आहे, फ्रीजमध्ये ठेवले होते दहा पंधरा मिनटं. तर आता ह्याला असं मस्तपैकी रव्यामध्ये कोट करायचा. तर हा बारीक रवा आहे, तर मासा फ्राय करायला बारीक रवा घ्यायचा. तर बोनलेस पीस असे मस्तपैकी डीप करायचे रव्यामध्ये. रव्यामध्ये मसाला पण टाकला आहे थोडासा, छान मस्तपैकी कोटीन येणार एकदम बारीक रव्याचा. तर मस्तपैकी एकदम फ्राय होऊ देत कुरकुरीत. तर पलटूया मस्तपैकी, एक बाजू फ्राय झाली छानपैकी.
कोटीन बघा कसं आलंय मस्तपैकी. छोटा रवा वापरला ना बारीक एकदम, तर रवा सुटत नाही. हे दुसरे पीस टाकलेत, अजून बाकी आहेत हे बघा. तर इकडे आपलं कालवण पण रेडी झालंय मस्तपैकी हे बघा. आणि मासे पण मस्तपैकी शिजलेत आतले. तर बंद करूया गॅस. ह्यांची पण एक बाजू झाली फ्राय, तर पलटूया. तर हे पण पीस फ्राय झालेत मस्तपैकी. तर मित्रांनो जेवायला या. इकडे आपण केलेला मासा फ्राय, हे इकडे कालवण आहे, कांदा लिंबू मासा कालवण भात आणि तांदळाची भाकरी. तर मस्तपैकी फिश थाळी आहे. आता सुरुवात करूया, मासा बघूया खाऊन आधी. तर मासा बघा फ्राय झाला एक नंबर असा खतरनाक, हा बघा. आणि बाहेर मस्तपैकी कोटीन पण आलंय छान. तर टेस्ट करून बघूया. पाच किलोचा जिताडा, पाच किलोचा जिताडा खतरनाक टेस्ट आहे, खतरनाक, खरंच भन्नाट टेस्ट आहे. मोठा मासा असतो ना, मोठ्या माशाला टेस्ट खतरनाक लागते. आणि फ्राय तर एक नंबर झालाय. पहिल्यांदाच एवढा मोठा मासा आपण खातोय जिताड्याचा. वरून मस्तपैकी दिसत असलं ना एकदम असं कडक फ्राय, तरी आतून मस्तपैकी सॉफ्ट आहे. सो एक नंबर. तर मित्रांनो मस्तपैकी जेवलो आणि असा मोठा मासा ना कधीतरी खाण्याचा योग येतो. तर पहिलाच मोठा मासा होता ना, सो सेल नाही केला, घरी कापला. तर आज सकाळी पण सेम स्पॉटला आपण मोठा मासा पकडलाय. तो व्हिडिओ तुम्हाला नेक्स्ट बघायला मिळेलच. तर सध्या तरी हा व्हिडिओ इथेच एंड करूया. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू लवकरच एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.